Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जांब बाजार येथे पोलिओ लसीकरणाचे आयोजन, 0 ते 5 वर्षे वयोगटातील बालकांचा समावेश. पुसद तालुक्यातील जांब बाजार येथे दिनांक 3 मार्च 2024 रोजी सकाळी अंदाजे 10 वाजता ग्रामीण रुग्णालय आणि अंगणवाडी येथे पोलिओ लसीकरणाचे आयोजन शासनाच्या वतीने करण्यात आले होते. देशातील बालकांना पोलिओ या भयंकर आजारापासून सुरक्षित ठेवण्यासाठी मागील अनेक वर्षापासून शासन स्तरावर पोलिओ लसीकरण मोहीम ही सुरू आहे. या पोलिओ आजारामुळे लहान मुलांमध्ये अपंगत्व येते, त्याचा परिणाम जीवनभर भोगावा लागतो. असा हा गंभीर आजार असून या आजारापासून देशाला सुरक्षित ठेवणे हा प्रामाणिक उद्देश लक्षात घेऊन शासनाच्या वतीने पोलिओ लसीकरण मोहीम ही राबविण्यात येत आहे. त्यामुळे मागील अनेक वर्षापासून पोलिओ या आजाराचे प्रमाण अतिशय कमी झाले असून आज रोजी पोलिओ हा मुळापासूनच संपवणे असे धोरण शासनाचे आहे. त्यामुळे देशातील सर्व आरोग्य विभागाला वेळोवेळी पोलिओ लसीकरणासाठी आदेश काढण्यात येतात आणि त्याप्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या रोजी देशभरात आरोग्य विभागाच्या ठिकठिकाणी पोलिओ लसीकरणाचे काम केले जात आहे. तसेच आज रोजी जांब बाजार येथे पोलिओ लसीकरण मोहीम राबविण्यात आली आहे. त्यामध्ये परिसरातील 441 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांना पोलिओ लसीकरण देण्यात आले. सदर ठिकाणी आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्री पोले सर यांच्या मार्गदर्शनात पोलिओ लसीकरण मोहीम राबविण्यात आली. यावेळी आरोग्य विभागाचे आरोग्य सेविका पांडे sister, Ajme sir, Jadhav sir, Sunita Rathod madam, जिल्हा परिषद उर्दू शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल कलाम सर, आरोग्य कर्मचारी सुनीता धुळधुळे, सुनीता आडे, कल्पना राठोड, वैशाली मोदक, दीपाली राऊत हे उपस्थित होते. मुकाबला न्यूज 24साठी प्रतिनिधी मोहम्मद सादिक, जाम बाजार.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.